Nanded जिल्ह्यामध्ये अनेक सखल भागांमध्ये पाण्या पावसामुळे पाणी साचलंय. अर्धापूरमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसाचा फटका खताच्या दुकानाला बसल्याचं पाहायला मिळतंय. खताच्या दुकानात पाणी शिरून बारा लाखांचं नुकसान झालंय आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
Nanded जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस जो आहे तो पडलेला आहे. या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळालं. आपण सध्या अर्धापूर तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणी एक खताचं दुकान आहे. या खताच्या दुकानामध्ये जवळपास गुडघाभर एवढं पाणी साचून प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी गुडघाभर एवढं पाणी होतं. सध्या आपल्यासोबत या याचे दुकानाचे मालक आहेत, आपण बोलूयात. दादा, काय सांगाल, नेमकं पाऊस पावसामुळे किती नुकसान झालं आहे आपलं?
भरपूर प्रमाणात नुकसान झालं साहेब, काय सांगावं. हे नगरपंचायतची नाली जी आहे ते पूर्णपणे ब्लॉक झालेली आहे. त्याच्यामुळं पूर्ण पाणी इथं खाली गोडाऊनमध्ये आलेलं आहे आणि पूर्ण पाणी साचल्यामुळं जवळपास पंचवीस लाखाचा माल आपला गोडाऊनमध्ये आहे. त्याच्यामध्ये जवळपास सात आठ ते बा पंधरा लाखापर्यंत जवळपास नुकसान झालं आहे साहेब सगळं. पाण्यात एवढा म्हणजे सकाळी रात्रीपासनं पूर्ण पाऊस चालू आहे. आम्ही सकाळी सात वाजता येऊन बघितल्यावर आम्हाला दिसलं भरपूर प्रमाणात म्हणजे खूपच नुकसान झालेलं आहे.
नक्कीच जर पाहिलं तर गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पावसामुळे खताच्या दुकानाला देखील खताच्या दुकानात देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यात जवळपास चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटरहून अधिकचा पाऊस झालेला आहे. सध्या जरी हा पाऊस थांबलेला असला तरी पुढील दोन दिवस येलो अलर्ट जे आहे ते Nanded जिल्ह्याला जारी करण्यात आलेला आहे. अजिंक्य गोंगडे, pudhari news, Ardhapur.